डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा अतिशय महत्त्वाच्या जागेवर आज आपण संपूर्ण या अहिल्या नगरवासीय लोकांनी सगळ्यांनी मिळून आपण सुंदर अशी एक कमिटी निर्माण केली आणि सर्वांचा हातभार, सर्वांचा आशीर्वाद, सर्वांचं सहकार्य या ऐतिहासिक अशा कार्याला आणि या पुतळ्याला लाभलेले आहे. आज या ठिकाणी आमचे लाडके माननीय नामदार श्री अजित पवार साहेब, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, यांच्या हस्ते त्यांच्या पुतळ्याचं अनावरण या ठिकाणी झालेलं आहे. त्याचप्रमाणे माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील, मंत्री जलसंपदा आणि आपल्या या अहिल्यानगराचे पालकमंत्री म्हणून ते आज या ठिकाणी आहेत आणि सर्व सन्माननीय मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. विशेष म्हणजे आज जो इतिहास ज्यांच्या प्रेरणेने आणि ज्यांच्या पुढाकाराने घडला ते माननीय आमदार श्री संग्राम अरुण काका जगताप, त्यांनी फार मोठं एक व्हिजन आपल्या समोर ठेवून आपल्या सर्व आंबेडकरी बंधू बांधवांना एकत्र आणण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि जी शक्ती आपल्याला लाभली ती परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे. आज ते आमचे प्रेरणास्थळ आहेत, मार्गदाता आहेत. प्रत्येक व्यक्ती भारतीय हा बाबासाहेबांच्या कर्तव्याने आणि त्यांच्या ऋणामध्ये असं तो मानतो. जे बाबासाहेबांनी संविधान लिहिलं, राज्यघटना लिहिली, प्रत्येक माणसाच्या त्यामध्ये कल्याण आणि हित समावलेलं आहे. कसा आपला भारत हा समता, बंधुभाव, मैत्री आणि करुणा भावनेने एक दुसऱ्याशी मैत्री करून तो कसं पुढे जाईल, कसं विकास करेल, त्या दृष्टीने आज आपल्या भारताची वाटचाल आहे. मी केंद्र शासनाचे अभिनंदन करतो. आमच्या महाराष्ट्र शासन ज्यांचे मुख्यमंत्री माननीय आपले मुख्यमंत्री हे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, त्यांच्या नेतृत्वाने आज आमचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि सर्व टीम मोठ्या जोमाने एवढ्या विकासाची कामं करीत आहेत. हे खरोखर मोठं आपल्या सर्वांचं मोठं एक भाग्य आहे म्हणा की आज एवढा जोमाने विकास होतो आणि विकासाच्या दृष्टीने आपला महाराष्ट्र मोठ्या गतीने पुढे जात आहे. आपण सर्व वाचत असतो. मी शासनाचे अभिनंदन करतो आणि आज हा कार्यक्रम ज्यांनी घडवून आणला ती टीम, त्याचप्रमाणे इंजिनियर आपले जे सर्व मंडळी मिळून महानगरपालिकेच्या वतीने आणि सर्वांच्या वतीने हा अतिशय सुंदर कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला, ज्याचा लाभ सर्व लहान मोठ्या मुलांनी सर्वांनी घेतला. आमच्या माता भगिनी मोठ्या संख्येने आज त्यांनी वारडा वारडातून मिरवणुका काढल्या आणि संपूर्ण नगरातमध्ये एक प्रचंड जल्लोषाचं उत्साहाचं वातावरण आज या अहिल्यानगर शहरामध्ये निर्माण झालं. बाबासाहेबांमध्ये ती शक्ती आहे, ते बळ आहे की ज्या बाबासाहेबांनी या भारताला घडवण्यासाठी, भारताच्या प्रत्येक व्यक्तीच्या उत्कर्षासाठी, उन्नतीसाठी जे रात्रंदिवस तपसाधना केली आणि जे संविधान लिहिलं, जे कार्य बाबासाहेबांनी केलं ते मोठं अद्भुत आहे. आणि म्हणून अशा महापुरुषांचा सन्मान करून आपल्या अहिल्यानगराने एक मोठा आदर्श एक वर्तमानात निर्माण केलेला आहे. आमच्या संपूर्ण भिक्खू संघाला आपण बोलावलेलं आहे. जपानचे भिक्षू या ठिकाणी आहे, श्रीलंकेचे भिक्षू या ठिकाणी आहे. आपण जो बाबासाहेबांनी आपल्याला धम्म दिला आणि या धम्माच्या मार्गाने वाटचाल करून अत्त दीप भव हा संदेश जो बाबासाहेबांनी दिला त्या मार्गाने वाटचाल करून समाज हा प्रगती करत आहे. मी आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो. आणि विशेष म्हणजे अजितदादा पवार हे अतिशय चाणक्ष आणि फार चांगल्या पद्धतीने कार्य करणारे व्यक्ती आहेत, मोठ्या कळवळीने ते निर्णय घेणारे व्यक्ती आहेत. या ठिकाणी पाटील साहेब जे आहेत ते सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने या शहरामध्ये अनेक वर्षापासून कार्य करत आहेत. मी त्यांचेही विशेष समाजाच्या वतीने आणि आपल्या भिक्खू संघाच्या वतीने त्यांचं मी अभिनंदन करतो. आणि जे निकम
तुम्ही घेऊन जा म्हटलं.
यांनी फार मोठं योगदान केलेलं आहे, त्यांनी सगळ्यांना जोडलं आहे.
आणि त्यांचंही मोठं अभिनंदन, आपल्या संपूर्ण टीमचं अभिनंदन करतो. आपण इतका तळमळीने हा कार्यक्रम घडवून आणला आणि एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी लोक उपस्थित झाले, एक जागृती आपण निर्माण केली. आणि आज लोक पावसाळा असताना सुद्धा आज सकाळपासून पाऊस आला नाही. पावसाची एक चांगली कृपा आपल्या या कार्यक्रमाला यशस्वी होण्यासाठी एक चांगल्या पद्धतीचं हे वातावरण निर्माण झालं. मी सर्वांचे आपले अभिनंदन करतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांना सुख शांती लाभो, सर्वांचे जीवन आनंदमय, सुख शांतीमय पार पडो, आपल्या सर्वांना सुख शांती लाभो. भवतु सर्व मंगलम, भवतु सर्व मंगलम, भवतु सर्व मंगलम. साधू साधू. आनंद शिंदे साहेबांचे मी विशेष अभिनंदन करतो. आज सुंदर समाजाचे ते प्रबोधन करत असतात, त्यांनाही मी दीर्घ आयुष्य चिंतितो. सर्वांचे मंगल.
यानंतर खरं तर ज्यांच्यामुळे हा सुवर्ण क्षण आपण सगळेजण पाहू शकलो असे आपल्या अहिल्यानगर शहराचे लोकप्रिय लाडके आमदार माननीय श्री संग्राम भैया जगताप आपलं मनोगत व्यक्त करतील. भैयांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात.
आज आपल्या अहिल्यानगरीमध्ये विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.